सगळे व्यापारी लायसन कॅन्सल करा म्हण. मार्केट कमिटी शेतकरी कुठं कांदे विकतील म्हणा. आजच्या आज सगळे लायसन कॅन्सल झाले पाहिजे म्हणा.
कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत आज बुधवारी कांदा लिलाव असल्याने ग्रामीण भागातील अनेक शेतकरी आपला कांदा विक्रीसाठी घेऊन आले होते. परंतु लिलाव सुरू झाल्यानंतर काही वेळातच व्यापाऱ्यांनी लिलाव बंद केला. व्यापारी कांद्यातील घट खळ्यावर जाऊन धरतात, ते चुकीचं असून हे आम्हाला मान्य नसल्याची भूमिका शेतकऱ्यांनी घेतल्यानंतर व्यापाऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडला होता. परंतु शेतकऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेत जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडल्यानंतर बाजार समितीत अधिकारी आणि संचालकांची बैठक पार पडल्यानंतर कांदा समिती नेमून कांदा चेक केला जाईल असे आश्वासन दिल्यानंतर पुन्हा कांदा लिलाव सुरू झाले. यावेळी शेतकरी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती काय म्हणाले पाहूयात.
व्यापारी ते म्हणतात बाल दोन प्रकारचा एका टारलीमध्ये आला वल्लाय, तुम्ही जर इथून निलाव करते आणि तिथं जाऊन गोडाऊनला जर जर तुम्ही असे करू राहिले आणि ते सकाळी वांदा म्हणते आणि सकाळी इथं येऊन निलाव बंद करते, मग आम्ही शेतकऱ्यांना जायचं कुठं?
मार्केट कमिटीला आणि व्यापाऱ्यांना एकच विनंती, इथं जो माल निघाल तो शेतकरी पूर्ण आमचा एकजुटीनं आहे, ग्राह्य धरला जाईल. जो इथं तुम्हाला काय उभरायचं तो माल उभरून घेणे आणि बाकीच्या मार्केटच्या तुलनेत आपला कांदा हा कोपरगाव तालुक्यातला म्हणजे कोपरगाव मार्केट कमिटी हे 200 ते 300 रुपये कमी काढते सरासरी रेंज. लासलगावची पाहिलं, पिंपळगाव पाहिलं, तुम्ही वणी दिंडोरी पाहिलं तर इथं मार्केट सरासरी 3200 3300 रुपये, हायस्ट जर झाला तर 3000 रुपये सरासरी. आपल्याकडे सरासरी 2600 2700 निघतो. गोल्टी माल हा आपला खूप कमी रेंजमध्ये जातो आणि त्यात यांचे रोख पेमेंटमुळे यांचे 100-200 रुपये कमी असताना बी शेतकरी माल इथपर्यंत आणतो, कसा आणतो, काय आणतो. सकाळी 6 वाजेपासून इथं लोक उभे राहिले राहत्या, बिगर जेवल्याचे बिगर खाल्ल्याचे. तर यांनी निर्णय योग्य तो घ्यावा, अन्यथा मार्केट कमिटी बंद पाडली तरी त्याला काही हरकत नाही आमच्या.
हा, संपूर्ण व्यापारी वर्गाला माझी एकच मागणी आहे, सगळ्या शेतकऱ्यांची, माझी नव्हे सर्व शेतकऱ्यांची, का संपूर्ण ट्रेलर असो, ट्रॅक्टर असो, काय असो नसो, सगळं त्यांनी सगळं खाली करायचं. 40 घ्यायचे, 80 आमच्याकडून घ्यायचे, पण खळ्यावर गेल्यावर आम्हाला पैसे देताना त्रास नाही द्यायचा.
येईल होतं त्यांना जर आज मार्केट बंद ठेवायचं होतं तर त्यांनी कालच निवेदन देऊन मार्केट बंद ठेवायला पाहिजे होतं. आज जर बंद जर ठेवायचं तर त्यांनी एवढ्या गाड्यावाल्याला भाडं द्यावं.
मध्ये आज कांदा मार्केट बंद ठेवण्यात आलेलं आहे, त्यामुळे शेतकरी आक्रमक झालेले आहे. नेमकं काय कारण लिलाव बंद करायचं?
काल रात्री एका खळ्यावर, शेंडगे नावाच्या व्यापाऱ्याच्या खळ्यावर थोडंसं वांदा झालं, कांद्याचं वांदं. व्यापाऱ्याचं म्हणणं होतं बुवा कांदे का छोटे मोठे आहे, पण आमचा मार्केट कमिटीचा माणूस जाऊन ते वांदं त्या ठिकाणीच मिटवलेलं होतं. आणि व्यापारी सकाळी म्हणणं होतं बुवा आमचं तुम्ही शेतकऱ्याची बाजू घेतली बुवा, आमची ऐकलं नाही. तर मग सकाळी त्यांनी थोडं एक अर्धा एक तास बंद केला. मग व्यापाऱ्याची आम्ही मिटिंग घेतली आणि त्यांना एक वांद्य कमिटी नेमली. वांदा कमिटी, मार्केट कमिटीचा माणूस, एक संचालक आणि मग एक व्यापारी, अशी वांदे कमिटी नेमली. आणि इथून पुढं जर वांदं झालं तर ते साधन त्या व्यापाऱ्याने किंवा शेतकऱ्यांनी मार्केट कमिटीला फोन करावा. आम्ही टोल फ्री नंबर देणार आहोत प्रत्येक याच्यावर. त्या टोल फ्री नंबरला फोन केला का आम्ही मार्केट कमिटीची वांदा कमिटी जाऊन ते वांदा तिथंच मिटवले जाईल. आणि आता लिलाव पूर्ववत सुरू झालेले आहे, कुठल्याही अडचण राहिलेली नाही.